खूप कंटाळा आलाय मला. किती वेळ स्वतःशीच बडबड करू? ए ए, तुम्ही बोलाल का माझ्याशी? अरे वेडा काय म्हणताय? मी काय वेडा नाहीये, मी थोडा लहान आहे ना. जा बाबा, तुम्ही पण मला वेडा म्हणताय. त्या शेजारच्या काकू आहेत ना, त्या पण मला वेडा म्हणतात. त्या म्हणतात असलं कार्ट माझ्याकडे असतं तर त्याला बोर्डिंगलाच टाकलं असतं. ए ए आता बाबा येतील, मी जातो माझ्या आवडत्या जागेवर जाऊन बसतो. का? अरे बाबा आले ना, त्यांनी मला बघितलं ना तर ते आईला शिव्या देतात, माहित नाही का? आणि मारतात पण. मी आडव्याला गेलो की मला पण मारतात. मग मी जाऊन रडत बसतो. ए ए आई बोलवते, मी बघतो का बोलवते. काय ग आई, कशाला बोलवलं? मला किती काम असतात माहितीये का तुला? ए राजा, तुझे बाबा येतीलच आता, दारू पिऊन येत आहेत. उगाचच तुला बघितलं तर मारतील. तू जाऊन बसतील ना तुझ्या आवडत्या जागेवर. ठीक आहे आई, जातो. माझी फेवरेट जागा, माझी फेवरेट जागा. कुठलं येतंय कार्ड? सोडणार नाही मी त्याला, सोडणार नाही त्या मंद बुद्धीला. त्याच्यामुळं मित्र पण बोलतायत मला. काय बोलतात? तुझी बुद्धी तुझ्या पोरासारखी का पोराची बुद्धी तुझ्यासारखी? हा, सरक साईडला, कुठे ते सरक. आज संपवतोस त्याला, मध्ये येऊ नको सांगलोय त्याला, संपवणार. बॉस पण म्हणतोय सरक, तुला पण मारन, सरक सरक. सोडणार नाही, सोडणार नाही मी त्याला. मला बॉस पण म्हणायला लागलं, तुझी बुद्धी तुझ्यासारखी का तुझ्या पोराची बुद्धी तुझ्यासारखी? हा, मला वाटतं बाबा गेले. मी जातो बाहेर, बघतो काय होतंय. ए, मला वाटतं बाबांनी बाहेरून लॉक लावलंय. ए ए, कोणी आहे का? वाचवा, वाचवा मला, वाचवा.
हं? कुणी आहे का? वाचवा मला. माझे बाबा मला आतमध्येच लॉक करून गेले. माझी मम्मीला तर मुंग्या लागल्यात. मी तर खूप गुदमरतो, माझा जीव. खूप घाण वास येतो इथे. अरे अरे, हे काय? मी बाहेर आलो. अरे, मी आतमध्ये पण, मी बाहेर पण, मी दोन दोन. अरे वा, किती मजा!